सर, भारतात प्रदूषणाचे प्रमाण वाढत आहे आणि श्वसन विकार तज्ज्ञ म्हणून आपण काय प्रतिक्रिया द्याल?
सध्या भारतातच नाही तर जगात सर्वत्र प्रदूषण वाढत आहे. जगातील जे काही प्रदूषण आहे त्यामध्ये थोडं आशियामध्ये याचं प्रमाण जास्त आहे. याचं कारण आहे वाढतं औद्योगिकरण, वाढते टू व्हीलर, फोर व्हीलर यांची संख्या आणि काही जे काही इतर काही घटक आहेत ते घटक कारणीभूत आहेत. जगामध्ये प्रत्येक वर्षी नोव्हेंबर महिन्यातील तिसऱ्या बुधवारी जागतिक दर दीर्घ दमा दिन साजरा केला जातो आणि या वर्षीचं ब्रीद वाक्य आहे shortness of breath think C O P D, म्हणजे ज्यांना दम लागतोय असे व्यक्ती असतील तर तो सीओपीडी आहे असे समजून काही तपासण्या केल्या पाहिजे. ज्या व्यक्तींना चालताना दम लागतो, खोकला येऊन बेडका पडतो, थंडी वाजून ताप येते, जे व्यक्ती धूम्रपान करतात किंवा सिगारेट वगैरे पितात, तसेच ज्या व्यक्तींना पूर्वीचे काही श्वसनाचे विकार आहेत अशा व्यक्तींना हा आजार बळावण्याची किंवा होण्याची जास्त शक्यता असते. याच्यामध्ये आपण वेळीच उपाययोजना केल्या किंवा निदान केलं तर यापासून होणारी मॉर्बिडिटी किंवा मॉर्टॅलिटी आपणास टाळता येते. यामध्ये <clears throat> याचे निदान करण्यासाठी काही आवश्यक तपासण्या आहेत. त्यामध्ये रक्ताच्या चाचण्या असतील, ई सी जी आहे, छातीचा एक्सरे आहे आणि स्पायरोमेट्री किंवा पल्मोनरी फंक्शन टेस्ट या तपासण्या करणं अत्यंत आवश्यक आहे. या तपासणीच्या निष्कर्षावरून आपणास या आजाराची तीव्रता किती प्रमाणात आहे हे लक्षात येते आणि त्यानुसार त्या रुग्णाला किंवा त्या व्यक्तीला आपण औषधोपचार करत असतो. गोल्ड गाईडलाईन्सनुसार जे काही <clears throat> वर्गीकरण केलेलं आहे त्यानुसार ते आपण उपचार पद्धती देत असतो.
आता रुग्णांना ह्या संबंधी काय म्हणजे ती उपाययोजना त्यांनी कसे करावेत त्यासाठी?
यामध्ये पॅसिव्ह स्मोकर आणि ॲक्टिव्ह स्मोकर असे दोन प्रकार आहेत. म्हणजे जे धूम्रपान करत नाहीत परंतु अशा वातावरणात राहतात की जिथं धूर, धूळ किंवा चुलीवर स्वयंपाक बनवणे किंवा एखाद्या फॅक्टरीमध्ये काम करणे, तसेच एखाद्या केमिकल इंडस्ट्रीमध्ये काम करत असतील, तर अशा असे व्यक्ती धूम्रपान करत नसले तरी अशा व्यक्तींना सी ओ पी डी हा आजार होण्याची शक्यता जास्त असते. आणि ॲक्टिव्ह स्मोकिंग म्हणजे जे व्यक्ती पूर्वी धूम्रपान केलेलं आहे किंवा सध्या पण करत आहेत, अशा व्यक्तींना हा आजार होण्याची शक्यता तेवढीच जास्त, त्या तितकीच जास्त असते. तर अशा व्यक्तींनी त्वरित धूम्रपान सोडणे किंवा जे व्यक्ती अशा वातावरणात काम करतात त्या वातावरणापासून दूर राहणे, याला आपण स्मोकिंग सिजेशन्स प्रोग्राम किंवा धूम्रपान प्रतिबंधात्मक उपाय हा प्रकार या प्रकारामध्ये येतो. तसेच लवकर निदान केल्यानंतर त्याच्यावर उपचार करणे, श्वसनाचे काही व्याया व्यायाम आहेत, श्वसनाचे व्यायाम करून आपल्या शे आपल्या फुफ्फुसाची प्रतिकार क्षमता किंवा आपल्या फुफ्फुसाची क्षमता वाढवणे हे याच्यावर एक उपाय आहे.